ऐका आणि या ठिकाणी राज्याचे राजे शिव छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी असं बळीराजा शंकरपट या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
लिंक आली.
तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि पंचक्रोशीतील सर्व खेळप्रेमींनी या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती लावायची.
सगळ्या आपल्या कमिटीला इकडे या, कारण की आता आनंदवाडीच्या पुढे पाटील निघालेले आहेत आणि एक तोफा जर असतील तर लवकरात लवकर दोन तोफा या ठिकाणी वाजवा.
आज भोगलगाव येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या हस्ते भव्य बैलगाडा शर्यत उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर सभेचं आयोजन केलेलं आहे.
सगळे कमिटी मेंबर एका ठिकाणी या आणि बैलगाडी कुणाकडे आहे ना त्यांनी ती बैलगाडी जिंकून जिथून रेस सुरू होणार आहे तिथे बैलगाडीची तयारी करा.
हॅलो, चला गावातील उपस्थिती लावायची. तसेच जे टू व्हीलर लावलेले आहे त्या टू व्हीलर काढून घ्यायचं आपापल्या रोडवरून टू व्हीलर पार्किंग मध्ये घाला.
पाटलांच्या स्वागतासाठी थांबलेल्या सगळ्या मुलींनी आपलं ताट या ठिकाणी तयार करायचे आणि रोडला जाऊन थांबायचे त्या झाडाखाली सावलीमध्ये सगळ्या मुलींनी. आणि तुमच्या ताटामध्ये जर फुलं नसतील तर इथं फुलं ठेवले ते फुलं सुद्धा तुमच्या ताटामध्ये घ्यायचे. 15 मिनिटात शेतकरी पुत्र मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तरी भोगलगावमधले सगळे पुरुष मंडळी असतील, महिला मंडळी असतील, यांनी लवकरात लवकर कार्यक्रम स्थळी पोहोचायचे. या ठिकाणी जी उद्घाटनाची भगवी पट्टी लावलेली आहे ती अलीकडच्या साईडची भगवी पट्टी काढा आणि पलीकडच्या साईडला लावा ती.
थोड्याच वेळामध्ये मनोज दादा जरांगे यांचं भोगलगाव येथे जो जंगी शंकरपट आहे त्या पटाच्या उद्घाटनासाठी आगमन होणार आहे.
या बैलगाडा शर्यतीसाठी सर्व परिसरातले शेतकरी बांधव उपस्थित झालेले आहेत आणि प्रथमच मनोजदादांच्या हस्ते जंगी शंकरपटाचं उद्घाटन होणार आहे आणि त्यानंतर याच ठिकाणी मनोजदादा आलेल्या सर्व शंकरपट प्रेमींना मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणाहून करणार आहेत. या ठिकाणी मनोजदादा आल्यानंतर त्यांच्या भव्य स्वागतासाठी हा बँड बाजा लावण्यात आले आहे. या जंगी शंकरपटाच्या ठिकाणी बैल जोड्याचं सुद्धा आगमन होत आहे. बैलजोडी आलेली आहे. भोगलगाव येथे आज हा जंगी शंकरपट आहे. मनोज दादा जरांगे यांचं सालवाडा येथे सध्या आगमन झालेलं आहे. त्यानंतर भोगलगाव येथील शंकरपटाचा उद्घाटनासाठी मनोज दादा जरांगे येणार आहेत.
फोन लावून आला असता तर स्टँड ते माय बाहेर राहिलं होतं घरी. त्याला म्हणा आता कोणी जर येणार असलं तर स्टँड वायर पाठवून दे म्हणा. हे चालू आहे लाईव्ह चालू आहे. असं आहे का ते मायावाला लाईव्ह चालू होतं इथून मला गोष्ट काय करणार. बर बर. भोगलगाव, तालुका गेवराई या ठिकाणी मराठा आरक्षण योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या हस्ते बैलगाडा शर्यत यात उद्घाटन करणार आहेत. थोड्याच वेळानंतर याच ठिकाणी मनोज दादा जरांगे यांचं आगमन होईल, जंगी शंकरपटाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर या सभास्थळावर शेतकऱ्यांना संबोधन करणार आहेत.
हॅलो, तरुण मंडळ ज्यांच्या ज्यांच्या तिकडे आहे त्यांनी काय करायचं, पाटलाला आणण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या हॉटेल तशी जाऊन थांबायचे. सर्व तरुण मंडळांना विनंती, गाड्या इथं कोणी रोडला थांबायला नका बरं का. तिकडे पाटलाचं स्वागत मध्ये जाऊ गाड्या. ज्यांच्या ज्यांच्या इथं गाड्या आहेत त्यांनी तिकडे जायचे पाटलाच्या स्वागत मध्ये. तरुण मंडळ आणि आल्याच्या नंतर गाड्या इकडे लावायच्या रोडला, सर्वांनी आतमध्ये गाड्या लावायच्या, जेणेकरून गोंधळ गडबडीत होणार नाही. तरुण मंडळ गावातील सर्व मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती लावायची. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी
ठिकाणी शिवरायांचा पोवाडा राजावर चालू आहे.
श्री राम जी का परचम लहरा के आए भगवान आए, अरे दुश्मन की लंका लगा के आए भगवान आए. श्री राम जी का परचम।
खेळ मर्दाचा, अर्थातच बळी भोगलगाव आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकरी भावांनो आणि नागरिक बंधू भगिनींनो, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता बळीराजा शंकरपट शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. भोगलगाव या ठिकाणी 9 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता आयोजित करण्यात आलेल्या बळीराजा शंकरपट शर्यतीचे उद्घाटन शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. बळीराजा शंकरपट शर्यतीचे नियम आणि अटी पुढील प्रमाणे आहेत. सर्व शर्यत शासनाच्या नियम आणि अटी.
अवघ्या 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी.
शेतकरी पुत्र मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचणार आहे. तरी भोगलगाव मधल्या आणि पंचक्रोशी मधल्या शेतकरी बांधवांनी ताबडतोब कार्यक्रमाच्या शर्यतीच्या ठिकाणी यायचंय. महिला भगिनी तसेच पुरुष मंडळ आणि शेतकरी मंडळ यांनी सगळ्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचायचं. तोफा वाजवण्याची जबाबदारी घेणारी जी टीम असेल त्यांनी तोफा आपल्या ताब्यामध्ये घ्यायच्या.